सांगलीच्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबा वालचंद कॉलेजच्या आर्ट्स अँड सायन्स महाविद्यालयास नॅक बेंगलोरकडून ए श्रेणी प्राप्त झाली आहे. या महाविद्यालयास 3.12 CGPA गुण मिळाले आहेत. अशा प्रकारे मानांकन मिळालेली सांगली परिसरातील एकमेव संस्था आहे, अशी माहिती प्राचार्य BP Ladgaonkar यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. 2024 साली नॅक बेंगलोर यांच्याकडे मूल्यांकन व मानांकनासाठी अहवाल सादर करण्यात आले होते. एकूण 1000 गुणांसाठी तपासणी होते. त्यानुसार महाविद्यालयाचा स्वयं मूल्यमापन अहवाल 621 गुणांसाठी ऑनलाईन पद्धतीने व 379 गुणांसाठी ऑफलाईन पद्धतीने तपासण्यात आला आहे. महाविद्यालयामध्ये कला व विज्ञान अशा दोन विद्याशाखा असून एकूण 25 अभ्यासक्रम आहेत. 2800 विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. महाविद्यालयामध्ये एकूण 36 विभाग कार्यरत आहेत. 4 विषयामध्ये मान्यताप्राप्त संशोधन महाजन व 29 क्लासरूम असा सुसज्ज असा परिसर आहे.
कस्तुरबा वालचंद लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या कस्तुरबा वालचंद महाविद्यालयास आज नॅक पिअर टीम, नॅक कमिटीकडून आम्हाला ए ग्रेड ही पदवी मिळाली. या पदवीसाठी आम्ही अनेक वर्षापासून अनेक सायकल्समध्ये, हे फोर्थ सायकल आहे, या फोर्थ सायकलमध्ये आम्हाला हे यश आलेलं आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे इथल्या काम करणाऱ्या सर्व स्टाफचं, टीचिंग स्टाफ असू दे, नॉन टीचिंग स्टाफ असू दे, आणि त्याशिवाय इथं ज्या आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या, ज्यामध्ये लायब्ररीज आहेत, लॅबोरेटरीज आहेत, कॉम्प्युटर लॅब आहेत, सायन्स लॅब आहेत, अशा प्रकारच्या ज्या सोयीसुविधा सगळ्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या, त्यामुळं हे आम्हाला मानांकन प्राप्त झालं. त्याबद्दल मी सर्व स्टेक होल्डर्सचा आभार मानतो आणि थांबतो.